आहे. काय आपलं, काय देणार आहेत आपण कोणाला? काय भगवंताचं काय करणार आहे आपण? काही नाही आपलं इथे. ही संपत्ती भगवंताची, हे धन भगवंताचं आहे, हे शरीर भगवंताचं आहे, हे सगळं काही त्याचं आहे मायबाप. अरे येताना कोणी काही आणत नाहीये आणि जाताना सुद्धा कोणी काही नेत नाही मायबाप. कशाचा अहंकार करायचा? जीवनात सर्वात मोठं धन आहे ते माणुसकी मायबाप. माणुसकी फार महत्वाची आहे. जीवनामध्ये कधीतरी जर त्या ठिकाणी अमर व्हायचं असेल ना, वाटत असेल की आपलं नाव कुठंतरी कोरल्या जावं, तर जीवनात जर वाटत असेल आपला इतिहास निर्माण व्हावं, त्या संपत्तीचा जर आनंद घ्यायचा असेल तर त्या संपत्तीच्या पाठीमाग परोपकार असणं फार महत्वाचं आहे मायबाप. परोपकार असेल. एखाद्याकडे खूप संपत्ती आहे पण कधी सप्ताह करता दान देत नाहीये. खूप संपत्ती आहे पण कधी परोपकार नाहीये. खूप संपत्ती आहे पण एखाद्या गरीबाचा मुलीचं लग्न मोडत असेल तरी देत नाहीये. खूप संपत्ती आहे पण जीवनामध्ये सत्कार्य नाहीये. खूप संपत्ती आहे पण शिवपुराण ऐकत नाहीये. खूप संपत्ती आहे पण मंदिरात जात नाहीये. खूप संपत्ती आहे पण कधीही जीवनामध्ये कोणतंच कार्य, अन्नदान, कोणाचा सत्कार, आदर, मान, सन्मान होत नाही. एक सांगू का, त्याच्यासारखा दरिद्री माणूस कोणी नाही. त्याला दरिद्री म्हणावं माया. अरे सगळं असताना जर तुझ्याकडे काही होत नाही तर काय करायचंय? पण एखादा गरीब माणूस असेल, जर त्याच्या हातून जर सत्कार्य होत असेल, अन्नदान होत असेल, कोणाला मदत होत असेल, परोपकार होत असेल, तर त्याच्यासारखा श्रीमंत कोण नाही माहिती. पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मनाची श्रीमंती अत्यंत महत्वाची मायबाप. अरे काय करता तुमचे बंगले? बंगला महत्वाचा नाही, बंगल्यातली माणसं महत्वाची मायबाप. माणसं महत्वाची आहे.